नमस्ते अमितदा आज एक चांगला गुला झाला टिटवी टिटवी डोंगरिया आपली गाडी होती आपला मेहरबान आणि विमान कसं काय सांगाल काय नि, कसं निवडून झाला आजचा अचानक गाडी फिरले शेरत झाली आपली दादा सोबत आपले आकाश शेट आहेत काय सांगाल त्यांच्याबद्दल काही घरातले संबंध आहेत म्हणजे पहिल्यापासूनच म्हणजे संबंध होते त्यांच्या वडिलांपासून आपले संबंध होते दादा प्रेक्षकांची मन जिंकली अशी आज गाडी पडली काय सांगाल त्याबद्दल शंभर टक्के आज म्हणजे ती गाडी टॉपचीच आहे आणि इकडे पण उन्नीस बीसच काहीतरी होणार होत त्याच्यात गाडी दोन्ही बैल पळून आज उराटेच्या राणाला विजय मिळवला आकाश मग बोलले की माझ्या दोन्हीला पराभव झाला तरी सुद्धा तुम्ही बैल दिला आणि एक मास्टर माइंड असं म्हटलं तुम्हाला काय सांगाल त्याबद्दल निषेध काय पराभव होण्या किंवा न होण्या भाग वेगळा होता हेच्या आपलं जे नातं आहे त्यासाठी आपण बैल दिलेलं म्हणजे हे ज्या हलका बैल असताना तरी बैल हे हो शब्दावर देणार होतो का तर देणार होतो हा आणि हेनी पण आजपर्यंत असा आहे की ज्यावेळेस ह्यांची बैल आहेत त्यावेळेस घाटावर जेव्हा हो पाहिजे तेव्हा मला दिलेत नाही मॅराती त्यामुळे बैल देणं भागच होतं मला याच्यानंतर ही गाडी पालताना दिसते टक्के दिसेल कि कसे गाडीचा घ्या कसा होता आजचा आता हा चांगलाच लागला एवढी मोठी गाडी झाली म्हटल्यानंतर शंभर टक्के चांगलीच गाडी पाहिजे दादा जसं बघितलं का आपण आता टिटवी जास्त तर मुंबईमध्ये दिसत नव्हती परंतु आता मुंबईमध्ये दिसते काय म्हणणार आपण वरती तीन फेऱ्याचा आणि मुंबईमधला काय अनुभव घेतला शर्ती घाटावरती आणि मुंबईमध्ये आता मुंबईत जास्त प्रमाणात मला तर आता टीटवी पोळी वाटते घाटावरपेक्षा कारण का तर जे मैत्रीपूर्ण शर्ती होते आणि जे राईट फाईड होते ना समोरासमोर ते अंदाज करतो आणि तीन फेऱ्याला काय होतं चाकुरी नशिबाचा भाग असतोय इकडे तिकडे कडेल आली काय झाली तर चांगला बैल मार खातो कदाचित पब्लिकमुळं त्यामुळे त्या बैलाचं नाव कमी होतं पण ह्याच्यात कसं आहे जो पळेल तोच लागतोय त्यामुळे हे ना तुम्हाला आता जसं बघितलं ना कधी कधी वाटतं का, वाट का मुंबईमध्ये ना एक चुरशीचा किंवा भांडण करण्याचा क्षेत्रासारखा खेळ होतो तुम्ही काय अनुभवलं नाही असं गैरसमज आहे ते असं कसं आहे आता तर दोन वर्ष झालं तसलं काही नाहीये आणि क्षेत्र एकदम मुंबईत चांगलं टॉपच चाललंय नक्कीच कारण आज बघितलं ना याच्या आधी पण मथुरची आणि जे टिटवीची गाडी वाली ती देखील खूप सुंदर बोलायली होती काय म्हणणं त्यावेळी देखील आहे ना आपलं एक आवडता नंदी आहे मथुर देखील आणि जसं तर दर नंदी तर प्रत्येक आवडतं परंतु एक ते वेगळं आहे काय म्हणणार त्याविषयी देखील काय म्हणणार आता मथुर ज्यावेळेस मथुरवर पाहायचं होतं त्यावेळेस मला जिंकायचंच होतं त्यामुळं ते बैल गाडी त्या दिवशी तशी दोन्ही पण बैल त्यांच्यासाठी ना माझ्यासाठी चांगलीच पळाली त्या दिवशी आज कुठेतरी दादा म्हटले ना का मथुरचा आणि डोंगऱ्याचा पेरा पडेल तुम्हाला काय वाटतं कसा पेराचा कसं कशी गाडी ती शंभर टक्के चांगलीच पाहणार आज कुठेतरी या क्षेत्राला चांगलं वलन लागलंय आणि आज या क्षेत्रामुळे या नंदीन मुले आपलं नातं देखील वेगवेगळ्या ठिकाणी जोडत चाललेत ना शंभर टक्के आता कोण कुठले असं आहे ना हजार आता हेच बघा ना एम पीचा म्हणजे हिथून हिथून एक जाऊन पंधराशे किलोमीटरवर शेत त्या शब्दावर बैल इकडे येणं किंवा आज महिना होतोय राहतोय बैल कोण कोणाला इथं दहा दिवसासाठी एकमेकाला गाडी देणं पण आज एवढा मोठा बैल दहा दहा चाळीस लाखाचा बैल देतात मग विचार करा ना तर म्हणजे बैलामुळेच होतोय आता घट्ट गांधी पब्लिकचा टिटवी काय सांगा त्या पण पब्लिक पेक्षा ज्यावेळेस बैल गाडीवर येईल आतून टाकला तर त्याच्यापेक्षा पब्लिक पेक्षा हिशाबाच्या बाहेर स्पीड असेल म्हणजे जास्त व्हॅल्यू हा पब्लिकचा फिक्सच असतोय ना पब्लिकचा बैल पडणं म्हणजे मुंबईत खाऊ नाही कि त्याला दोन्ही पब्लिक कार्टूनच पाहायला लागतोय दादा इतका बिल धन्यवाद धन्यवाद